पंच्याऐंशी दहा वीस वीस पंचाळीस तीस पंचाळीस चाळीस पंचायत पन्नास सेहचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये अठ्ठेचाळीस रुपये एकोणपन्नास पाच हजार रुपये पाच हजार रुपये पाच हजार रुपये एमडी कर अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठराशे रुपये एकोणीस दोन हजार एकवीस बावीस तेवीस तेवीस सतरा तीन हजार ते बत्तीस ते रुपये तेहतीस पन्नास तेहतीस पन्नास चौतीस रुपये पस्तीस रुपये एमडी कर अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा दोन हजार एकवीस बावीस बावीसशे पन्नास तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये चौसशे रुपये एमडी कर पाचशे हा चारशे नऊ एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतराशे रुपये सतराशे पन्नास रुपये सतराशे पन्नास रुपये एम डी कर पाचशे अठराशे पाचशे रुपये सहाशे रुपये सातशे रुपये आठशे रुपये नऊशे नऊशे पन्नास एक हजार एक हजार पन्नास एक हजार पन्नास अकराशे रुपये अकराशे पन्नास अकराशे पन्नास बारा हजार नवी पाचशे रुपये चौशेशे रुपये सातशे रुपये आठशे रुपये नऊशे रुपये एक हजार अठराशे रुपया पन्नास बाराशे बाराशे पंच्याहत्तर बारा शहाऐंशी बाराशे नव्वद तेराशे रुपये तेराशे पन्नास चौदाशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे पंच्याहत्तर पंधरा ऐंशी पंधराशे नव्वद सोळाशे रुपये सोळाशे दहा रुपये सोळाशे पन्नास सोळाशे पन्नास रुपये सोळाशे पन्नास सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये एम एस शिकार पाचशे सातशे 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 रुपये सातशे पन्नास सातशे पन्नास आठशे नऊशे एक हजार पन्नास अठराशे रुपये एमएफर एकशे साठ एक सत्तर एकशे एकशे नव्वद एकशे नऊ दोनशे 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 पन्नास दोनशे पन्नास दोनशे पंचाळीस एसशे चौदा दोनशे सत्तर बाराशे पंच्याहत्तर बाराशा बाराश नव्वद रुपया तेराशे पन्नास तेराशे चौदाशे रुपया चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे दहा चौदाशे दहा चौदाशे दहा रुपये चौदाशे पन्नास पंधराशे रुपये पंधराशे रुपये पन्नास ते पंधराशे पंच्याहत्तर सोळाशे रुपये सोळाशे पन्नास सतराशे रुपये एम एस एसकर पाचशे सहाशे सातशे आठशे नऊशे एक हजार पन्नास अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे पन्नास रुपये अकराशे पन्नास रुपया पन्नास रुपये बाराशे एमेस्कर दोनशे तीनशे चारशे पाचशे पाचशे पंच्याहत्तर पाचशे पाचशे सातशे पन्नास सातशे पन्नास सातशे सातशे पंच्याऐंशी सातशे पंच्याऐंशी सातशे रुपये सातशे पंच्याऐंशी एम एमसी चारशे रुपये चारशे पन्नास चारशे पन्नास चारशे पन्नास चारशे पन्नास चारशे पन्नास रुपये एम एम सी कर शंभर रुपये शंभर सातशो रुपया चौश रुपया नऊ सो रुपया एक हजार पन्नास अठराशे रुपये बाराशे रुपये बारा पन्नास तेराशे तेराशे रुपये एम एस कर अठराशे रुपये एम एस करशे पंच्याहत्तर पाचशे पंच्याऐंशी पाचशे नव्वद सहाशे रुपये सातशे रुपये सातशे रुपये सातशे रुपये एम एस कर दोन हजार एकवीस एक रुपये बावीसशे पन्नास तेवीसशे पंचवीस सत्तीस रुपये अठ्ठावीस रुपये रुपये तीन हजार तीन हजार रुपये बत्तीस रुपया बत्तीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस दहा बत्तीसशे वीस बत्तीस तीस बत्तीस चाळीस बत्तीसशे पन्नास बत्तीस साठ बत्तीस सत्तर बत्तीस बत्तीस नव्वद तेतीस रुपये तेवीसशे रुपये डी कर अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीसशे पंच्याहत्तर सव्वीस रुपये डीसी कर अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीसशे रुपये एकोणवीस रुपये एकोणीसशे रुपये एकोणवीस रुपये एकोणीसशे रुपये डीसीर पाचशे सहा चारशे नऊशे एक हजार पंधरा अकरा बारा तेरा तेराशे पन्नास तेरा साठ चौदाशे रुपये चौदाशे पन्नास पंधराशे रुपया पंधराशे रुपये पंधराशे पच्याहत्तर पंधराशे पंच्याहत्तर सोळाशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये डी सी खर पाचशे सातशे आशे नऊशे एक हजार एक अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये डी सी खर अकराशे पन्नास रुपये हा बाराशे रुपये बाराशे रुपये डी सी शंभर पन्नास पाचशे पंच्याहत्तर पाचशे ऐंशी पाचशे नव्वद सातशे सातशे पन्नास सातशे एक हजार रुपये एक हजार रुपये डी सी घर एकशे पन्नास एकशे साठ एकशे एकशेऐंशी एकशे नबे दोनशे दोनशे रुपये एस टी घट शंभर दोनशे एक हजार रुपये बारा बारा नव्वद रुपये हां हो चौदाशे रुपये चौदाशे पन्नास पंधराशे पंच्याहत्तर पंधराशे सोळाशे सोळाशे रुपये सोळाशे पन्नास सतराशे रुपये सतराशे पन्नास सतराशे अठराशे रुपया सतराशे रुपये अठराशे दसवीस अठराशे रुपया बावीस पन्नास तेवीसशे रुपया तीस पन्नास रुपया चोवीस पन्नास पंचवीस रुपये पंचवीस दहावी पंचवीस पंचवीस ऐंशी पंचवीस नव्वद चौवीस रुपये चोवीसशे दहा वीस सत्तावीस रुपये रुपये सत्तावीस डी अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतराशे रुपये अठराशे डीसी बारा तेरा चौदाशे रुपये पंधराशे डीसी कर पाचशे सातशे आठशे नऊशे एक हजार अकराशे रुपये डीसी कर शंभर एस दोनशे तीनशे चारशे सत्ता अठ्ठावीस रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीस दहा अठ्ठावीस अठरा तीस अठ्ठावीचाळीस अठराशे पण एकोणतीस रुपये तीन हजार तीन हजार रुपये तीन हजार दहा वीस ती ऐकळी तीन हजार पन्नास तीन हजार साठ तीन हजार सत्तर तीन हजार ऐंशी तीन हजार नव्वद एकतीस रुपया एकतीस रुपये एकतीस रुपया एकतीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपया काय करता लिहिलं एकतीस रुपये एकतीस रुपया एरास रुपये एकतीस रुपया रुपया एकतीसवर वर्वे एकतीस सर्व एकतीसवर सर्व्या एकतीस सर्व एकतीस सर्व घराकडे बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतराशे रुपये सतराशुपेये अठराशे रुपया एकोणीशे रुपये दोन हजार एकवीस रुपये जमाना बावीस रुपये बावीस पन्नास तेवीसशे रुपया चोवीस रुपये एम एस एम सी करा अकरा बारा तेरा चौदा पंधराशे पंच्याहत्तर सोळाशे रुपये सतराशे रुपये एम एस करा अकरा बारा तेरा तेराशे रुपये तेराशे रुपये एम एस करू शंभर शिमना दोनशं रुपये चारशे पाचशे रुपये सहाशे रुपये सातशे रुपये सातशे पन्नास सातशे पन्नास सातशे पंच्याहत्तर सातशे पंचवीस रुपये एम एस शंभर शिवसेना दोनशे तीनशे चारशे पाचशे पंच्याहत्तर पाचशे पाचशे नव्व्याऐंशी रुपया सातशे रुपया सात पन्ना सात पंचे पच्चीस रुपये सात पंचे रुपए सत्तें पंचायी रुपए सांस रुपये आठ रुपये आठ रुपये आठ रुपये एक बीस घर शंबर एकशे पन्ना एकशे पन्ना एकशे साठ एकशे साठ सत्तर एकशे ऐंसी एकशे नव्वल एकशेब्वे दोन से पन्ना रुपये एससी गार शंबर एकशे पच्चीस रुपये एकशे पन्ना रुपये দো হাজার দোয় হাজার দোয়া দো একশবেন একশো একশো বাইশে আটত্রিশেবেশে একত্রিশত্রিশ সরকার पंचवीसश रुपया आपला माणूस बळव राहिला बाय ना का तुझा माणूस एकोणतीस रुपये पडायचो बायला पंचवीसशे रुपया पंचवीसशो रुपया पंचवीसशे रुपया पंचवीसशे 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 रुपयातीसतीस पन्नास रुपयाचा तीन हजार दहा वीस तीन हजार पन्नास तीन हजार सात तीन हजार सत्तर तीन हजार एकवीस साठ एकतीस सत्तर एकतीस ऐंशी एकतीस नव्वद बत्तीस शेव बत्तीस बत्तीस पन्नास तेतीस रुपये चौतीस शेवट पस्तीस शेव पस्तीस पंच्याहत्तर पस्तीस नव्वद छत्तीस रुपये चौतीस शेर अडतीस रुपये एकोणचाळीस चार हजार एकेचाळीस रुपये एक्चाळीस डबलच कर अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा दोन हजार एकवीस बावीस पंचवीस सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये रुपये तीन हजार तीन हजार एकतीस बत्तीस रुपये बत्तीस रुपये कर अकरा बारा तेरा चौदा पंधरा अठरा एकोणीस दोन हजार एकवीस रुपये एकवीस पन्नास बावीस रुपये बावीस पन्नास तेवीसशे रुपया चोवीस पन्नास चोवीस रुपये चोवीस रुपये चोवीस रुपया पन्नास चोवीस चोवीस चोवीसहत्तर चोवीस हजार पच्चीस रुपये डबलज कर अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठराशे रुपये अठराशे पन्नास एकोणीसशे रुपया एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये एकोणवीसशे डबल हे कर पाचशे साचे अठरा एक हजार अकराशे रुपये बाराशे डबलच कर पाचशे साठ्या अठरा एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधराशे रुपये पंधराशे पंच्याहत्तर सोळाशे रुपये डबल एज कर पाचशे सातशे सातशे आठशे नऊशे एक हजार मी एक हजार रुपये डबल एच एकशे करण्यास दोनशे तीनशे तीन चन्नास तीन पन्नास तीन चव्नस एक सातशे आठशे नऊशे हजार